नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात कोकण आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये काल पावसाच्या सरी बरसल्या, पण मान्सूनला मात्र ब्रेक लागला आहे. तसेच तिकडे ईशान्य भारतात मान्सूनने जोरदार बरसतोय. मान्सून पुढे कधी सरकणार, पुढच्या दोन दिवसांसाठी हवामान अंदाज काय सांगतोय, जाणून घेऊया या संपूर्ण व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे आताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यंदा जून महिना सुरू होण्याआधीच महाराष्ट्राचा अर्धा भाग मान्सूनने व्यापला होता, पण उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातला काही भाग तसेच विदर्भाच्या काही भागांमध्ये मान्सून अजून पोहोचलेला नाही. साधारण दहा जूनपर्यंत मान्सूनचा हा ब्रेक सुरू राहील असा अंदाज असल्याने महाराष्ट्रातल्या कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी काही सूचना केल्या आहेत. पुढच्या दहा दिवसात पश्चिम किनारपट्टी आणि राज्यातील काही अंतर्गत भागात काही ठिकाणी हलक्या पावसाची अपेक्षा आहे असं हवामान विभागाने स्पष्ट केलं आहे. राज्यातील बहुतांश भागात हवामान हे कोरडं राहील, त्यामुळे कमाल तापमानात वाढ होईल. विदर्भात चाळीस अंशापर्यंत कमाल तापमान राहण्याची शक्यता आहे, तर मराठवाडा आणि खानदेशात कमाल तापमान पस्तीस ते चाळीस अंश राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या कोरड्या हवामानाचा वाईट परिणाम पेरणी आणि लागवडीवर पडण्याची शक्यता आहे. तरी शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. एक जून रोजी कोकण आणि राज्याच्या बहुतांश भागात हलक्या ते मध्यम पावसाची आणि काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार सरींची शक्यता, तर विदर्भात तुरळक ठिकाणी आणि हलक्या मध्यम स सरींसोबतच सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. तर आज राज्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली या भागांमध्ये येलो अलर्ट आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.